नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प. भाटघर हा जलविद्युत प्रकल्प पुणे ह्या जिल्ह्यामध्ये आहे. कोयना हा जलविद्युत प्रकल्प सातारा जिल्ह्यामध्ये आहे. तिल्लारी हा जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर या ठिकाणी आहे. भंडारदरा जलविद्युत प्रकल्प अहिल्यानगर या ठिकाणी आहे. पेंच जलविद्युत प्रकल्प नागपूर या ठिकाणी आहे. जायकवाडी जलविद्युत प्रकल्प पैठण संभाजीनगर या ठिकाणी आहे. भिवपुरी जलविद्युत प्रकल्प रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. राधानगरी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. खोपोली जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये आहे. येलदरी जलविद्युत प्रकल्प परभणी या जिल्ह्यामध्ये आहे. पवना जलविद्युत प्रकल्प पुणे जिल्ह्यामध्ये आहे. खडकवासला जलविद्युत प्रकल्प पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आतापर्यंत जास्त करून भंडारदरा जलविद्युत प्रकल्प, जायकवाडी जलविद्युत प्रकल्प, राधानगरी जलविद्युत प्रकल्प, येलदरी जलविद्युत प्रकल्प या जलविद्युत प्रकल्पामध्ये जास्त प्रश्न विचारला गेलेले आहे. म्हणून तुम्ही हे सर्व जलविद्युत प्रकल्प व्यवस्थित करून ठेवा. आणि जर तुम्हाला हा नक्की व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना शेअर करा. Thank you.